Okay.
Where?
Question four. Whose book?
This is Ajay book.
हा, this is Ajay's. This is Ajay's book. Okay. हा, अ, पुढचा question number five. How old are you? How old are you?
I am twelve years old.
I am twelve years old. Very good. Uh, who has a library?
Twelve.
Who has a library? Question number six.
School has a library.
Very good. School has a library. How far is Palghar from Thane? How far is Palghar from Thane?
Palghar is
Palghar is
fifty.
four
Fifty.
kilometer from Thane.
Very good. Very good. Mute, mute kara mic. What do you do when you feel happy? What do you do when you feel happy?
I feel happy. I will
I all
play with happy.
Paddy.
feel
Okay, okay. How much money do you have? How much money do you have? How much money do you have? I have, I have hundred rupees. I have hundred rupees. Okay. And, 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 and last question.
Rupees.
Why are Amit, why are, why are Amit and Ajay fighting? Last question. Why are Amit and Ajay fighting?
Or do Ajay
Ajay Ajay
Ajay to his pen,
to his bring and eat.
pencil and book it. Book it.
Ha, Ajay took his pencil and broke it. Okay. So, so see, dear friends, you understand W H type questions, correct? Ah. So learn these questions by heart and, uh, try to ask many questions to your friends, to your family members, and try to give the answers. Okay. Now see, आपला पुढचा विषय आहे आजचा
गणित.
गणित. काय इथं क्षेत्राचं नाव काय आहे?
संख्यावरील क्रिया.
क्रिया. ओके, कशावरील क्रिया करायची आहे मग आपल्याला?
क्रिया.
संख्यावरील क्रिया.
हो
अपूर्ण
संख्यावरील
हो, संख्यांवरील आहे, परंतु घटक काय आहे आपला?
अपूर्णांकावरील क्रिया.
संपूर्ण अंकांची ओळख.
अपूर्णांकावरील क्रिया.
क्रिया. हा, आणि अपूर्णांकांची ओळख ओळख पण बघायची आहे आपल्याला. हा, okay okay, mute mute the mic. बघा इथं बघा आता काय दिलंय? सफरचंद आणि मुले. हा बघा, पुढचं चित्र काळजीपूर्वक बघायचं. ओके, आवाज येतोय व्यवस्थित?
हो.
हा बघा, पुढचं चित्र काळजी काळजीपूर्वक काळजीपूर्वक बघा आणि प्रश्नांची तशी उत्तरे देण्याचा प्रयत्न करा.
हो.
आता सफरचंद दिले, इथं सफरचंदांची संख्या आहे. किती संख्या आहे सफरचंदांची? पहिली
सहा.
सहा.
सहा,
सहा.
पुढे किती दिलेली आहे सफरचंद?
सहा,
चार. पुढे
चार,
चार,
चार.
एक,
एक.
एक. आणि इकडे किती?
चार, एक,
एक, सात,
सात सफरचंद.
सात.
सात, एक,
हा हा बघा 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 आता अ, इथं मुलांची संख्या किती आहे?
सात,
मुलांची संख्या दोन.
दोन. दोन.
हा, प्रत्येक वेळी दोन
दोन, दोन,
दोन,
मुलांची संख्या आहे. हा बघा, इथं दोन मुलांची चित्र मुलांची चित्र दिसत आहे का?
दोन, दोन, दोन,
हा, आता बघा, सफरच सफरचंद किती आहेत रे?
हो.
सफर सफरचंद किती आहेत?
सहा, सहा,
सहा. आणि मुलं किती मुलं किती आहेत?
दोन.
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 मग दोघांमध्ये समान जर सफरचंद वाटायचे म्हटले, समान सफरचंद वाटायला किती किती वाटावे लागतील त्या दोन मुलांमध्ये?
दोन, दोन, तीन,
हा,
तीन.
तीन, तीन, तीन,
तीन.
तीन तीन द्यावे तीन तीन द्यावे लागतील. मग पुढे बघा बरं, आता काय दिलंय? ही सहा संख्या कशाची आहे? सफरचंदांची.
सफरचंदाची.
हा, आणि ही संख्या मुलांची आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
हा, मग आता समान वाटायचे, समान वाटणी करायची आहे म्हटल्यावरती तिथे भागाकार ही क्रिया केली जाते, आहे की नाही? एखादी गोष्ट जर आपल्याकडे असेल आणि ती जर आपल्याला समान वाटायची असेल तर आपण भागाकार ही क्रिया करतो.
हो.
म्हणून इथे काय मांडणी दिली आहे? सहा भागिले दोन, आणि तो भागाकार किती आलाय?
दोन.
उत्तर
तीन.
तीन. म्हणजे तीन तीन सफरचंद दिलेत.
थ्री.
याचप्रमाणे चार सफरचंद असल्यावर दोन दोन वाटावं लागतील, म्हणजेच चार भागिले दोन, म्हणजेच दोन दोन मुलांना वाटावं लागतील. आता सफरचंद एकच आहे बरं का, इकडे नीट लक्ष द्या. सफरचंद एक आहे परंतु दोन मुलांमध्ये वाटायचा आहे. मग तो कसा वाटायचा? काय केलं इथे?
अर्धा अर्धा.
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 हा, म्हणजेच एक भागिले दोन बरोबर. इथे किती किती संख्या आली ही सांगा मला. हे वाचता येईल का कोणाला? काय आहे?
एक छेद
बरोबर.
हा वाचा, हे वाचा.
एक छेद दोन.
बरोबर एक
बरोबर एक
एक छेद दोन.
दोन.
छेद दोन. म्हणजे जिथं अंश किती आहे? अंश अंश कोणता आहे?
छेद
अंश कोणता आहे?
एक
एक. आणि छेद कोणता
एक.
अंश एक.
आहे? छेद
दोन.
दोन.
दोन, बरोबर. म्हणजेच एक अंश आणि छेद दोन.
दोन. दोन.
आता इथं किती सफरचंद आहेत?
दोन. दोन.
इथं सफरचंद किती आहे शेवटी?
सात.
सात आहे.
सात.
सात.
सात. आता दोघ दोघांमध्ये वाटायचे आहेत. किती किती दिले ते? तीन तीन सफरचंद वाटले आहे की नाही? हा, आणि एक सफरचंद वा उरलाय त्याचं काय केलंय?
हो.
दोन सम.
अर्धा केलंय.
अर्धा.
अर्धा.
हा, मग बघा इथं सात भागिले दोन,
अर्धा. अर्धा. अर्ध.
सात सफरचंद होते त्याचे दोघांमध्ये समान वाटप म्हणजे सात छेदी दोन. काय झालं इथे? सात छेदी, हा, मग ह्या तीनला आणि दोनला पूर्णांक म्हणतात, तर एक छेद दोन आणि सात छेद दोनला अपूर्णांक असे म्हणतात.
सात छेदी दोन.
काय म्हणतात? अपूर्णांक. हा, बघा आता इथं हा इथं भागाकार तुम्हाला करून दाखवलाय, तुम्हाला भागाकार येतो. इथे सात भागिले दोन, दोनला काय म्हणतात? दोनला
भाजक. भाजक.
भाजक.
भाजक.
हा, इथे तीन आपला भागाकार आहे, पण दोनने ज्या संख्येला भागलंय त्याला काय म्हणताय? भाज्य. आणि भागाकार करून जी संख्या खाली शेष उरली आहे तिला म्हणतात बाकी.
भाजक. बाकी.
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 मग आता हा भागाकार हा भागाकार कसा मांडलाय बघा इथं, सात भागिले दोन म्हणजे सात छेदी सात छेदी दोन.
बाकी. बाकी.
पुढे लक्ष द्या आता, सात छेदी दोन दिलंय का इथं?
दोन.
हा, मग आता हा भागाकार सोडवल्यानंतर बाकी किती उरली आपली?
हो.
भागाकार किती आला? तो भागाकार समोर लिहिला.
आहे की नाही? आणि आणि बाकी छेदी भाजक या पद्धतीने पुढे लिहिलंय. म्हणजेच ह्या दोनने सातला भागलंय, दोनचा पाडा जर आपण म्हटला बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा आणि बे चोक आठ जास्त होतील, म्हणजेच बे त्रिक सहा, तीनने पूर्ण भाग दिला इथे, बाकी किती उरली एक, म्हणून ती पुढे एक आणि छेदाचा दोन तसाच. म्हणजेच इथं हा सात छेद दोन हा अपूर्णांक आहे आणि इथे सात छेद दोन हा अपूर्णांक आहे आणि तीन पूर्णांक एक छेद दोन हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. काय आहे? त्याला म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक.
अपूर्णांक.
हा हा सात छेद दोन हा बघा, सात छेद दोन हा पूर्णांक आहे आणि तीन पूर्णांक एक छेद दोन हा काय आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. काय आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक.
अपूर्णांक.
बघा मग इथं तुम्हाला दोन पूर्णांक तीन छेद पाच काय दिलेले आहे वाचायला, याचं वाचन कसं कराल? दोन पूर्णांक
दोन पूर्णांक तीन छेद पाच.
तीन पूर्णांक तीन छेद पाच.
हा बस दोन पूर्णांक तीन छेद पाच. हा मग ह्या दोन पूर्णांक तीन छेद पाचच अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केलं आहे. अंशाधिक अपूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांक याचाही आपण इयत्ता सहावीमध्ये अभ्यास केलेला आहे. अंशाधिक अपूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांक. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय मग? ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो, आणि छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो, है की नाही? हा बघा इथं दोन पूर्णांक तीन छेद पाच, इथं काय केलंय? दोन पूर्णांक दोन अधिक तीन छेद पाच अशी मांडणी करून दोन या पूर्णांकाला छेदस्थानी काही नाही म्हणजे किती आहे? एखाद्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी काही नसेल म्हणजे किती असतो?
एखा एखाद्या पूर्णांकाच्या छेदस्थानी काहीच नाही म्हणजे किती असतो?
शून्य असतो.
एक. किती?
शून्य.
एक. एक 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 गृहीत धरतो
एक.
एक.
आपण. हा, छेदस्थानी बाळांनो. हा, दोन छेद एक अधिक पुढे तीन छेद पाच. आता बघा इथं तिरकस गुणाकार केलाय, पाच गुणिले दोन, पाच गुणे किंवा दोन गुणिले पाच, बे पंचे दोन गुणिले पाच किती झाले? आवाज येतोय?
हो.
दो, दोन गुणिले दोन गुणिले पाच किती?
हो. दहा.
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 हा, दोन अपूर्णांकांच्या मध्ये बेरजेचं चिन्ह आहे, इथं बेरीज. आणि बघा परत तीन गुणिले एक किती येतो? तीन गुणिले एक,
तीन.
तीन गुणिले एक, तिरकस गुणाकार करा, तीन एक तीन, आणि परत छेदांचा गुणाकार करायचा, पाच एक पाच.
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 हा, म्हणजे बघा काय केलं आपण, तिरकस गुणाकार आणि त्या गुणाकारांची बेरीज आणि छेदस्थानी परत छेदांचा गुणाकार, म्हणजे बे पंचे दहा आणि तीन एक तीन मध्ये बेरजेचं चिन्ह, एक गुणिले पाच म्हणजेच पाच एक पाच, दहा अधिक तीन किती झाले? तेरा.
तेरा.
तेरा छेदी हा पाच.
तेरा. तेरा.
म्हणजे इथं आता तेरा छेदी पाच ह्या अपूर्णांकात अंश किती आहे? अंश तेरा छेद पाच याच्यामध्ये अंश कोणता?
तेरा.
तेरा आणि छेद
तेरा.
पाच.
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 मग अंश अंश मोठा आहे का छेद मोठा आहे?
पाच.
अंश.
अंश, म्हणून बरोबर.
अंश.
मग बघा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असेल त्याला काय म्हणायचंय? अंशाधिक अपूर्णांक. कोणता अपूर्णांक?
अंश.
अंश.
अंशाधिक अपूर्णांक.
अंशाधिक अपूर्णांक.
हा, मग मग बघा इथे आपल्याला या अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांक दिलेले आहेत, त्यांचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं ते या ठिकाणी सोडवायचं आहे. हा, या हा जो काही स्वाध्याय आहे हा तुम्हाला मी ग्रुपवर टाकेल, तो तुम्ही सोडवायचा आहे. अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे काय करायचं, इथे सातने एक ला गुणायचं, सात एक सात, आणि त्या सातामध्ये अंश मिळवायचा, सात आणि तीन दहा, दहा छेदी सात, या पद्धतीने हा स्वाध्याय तुम्हाला ग्रुपवर पाठवला जाईल. बघा पुढचा विषय आहे आपला काय आहे, कृती पत्रिका सात, सामान्य विज्ञान. कोणता विषय?
सामान्य.
सामान्य विज्ञान.
विज्ञान.
सामान्य विज्ञान.
हा, माईक बंद करत चला बोलल्यानंतर. सामान्य विज्ञानाचा आपल्याला या ठिकाणी सहावं प्रकरण काढायचंय तुम्ही सर्वांनी. प्रकरण क्रमांक सहा, इयत्ता सहावीचं प्रकरण क्रमांक सहा. हा, याच्यामध्ये पदार्थ आपल्या वापरातील, त्याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक आणि मानवनिर्मित पदार्थ यांची माहिती घ्यायची आहे. बघा, नैसर्गिक पदार्थ म्हणजे काय? नैसर्गिक पदार्थ म्हणजे काय, तर जे पदार्थ आपल्याला निसर्गात आढळतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला निसर्गात आढळतात. उदाहरणार्थ बघा, कापूस. इथे कशाचं चित्र आहे हे?
कापूस.
कापूस.
कापूस. काप कापसाचं झाड बघितलंय का तुम्ही?
कापूस.
हो.
हा, कापूस कापूस हे कापूस हा नैसर्गिक पदार्थ आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
पदार्थ हे सूक्ष्म कणांचे बनलेले असतात आणि वस्तू पदार्थांनी बनलेल्या असतात. वस्तूंना विशिष्ट रचना व आकार असतो. एकाच पदार्थापासून अनेक वस्तू तयार करता येतात. उदाहरणार्थ बघा, कापसापासून काय काय तयार होतं?
सूत.
सूत, बरोबर. अजून काय तयार होतं?
सूत.
गादी.
पॅन्ट. कपडे.
बरोबर, धागे, कपडे, दिव्याच्या वाती, गादी, असे वेगवेगळे पदार्थ, अशा वेगवेगळ्या वस्तू तयार होत असतात.
कपडे.
पदार्थ एकच आहे समजा कापूस, पण ह्या कापसापासून आपल्याला वेगवेगळ्या वस्तू तयार करता येतात. त्याचबरोबर बघा, नैसर्गिक जे काही पदार्थ आहेत हे नैसर्गिक पदार्थ दोन प्रकारचे असतात, ते म्हणजे जैविक पदार्थ आणि अजैविक पदार्थ. तर जैविक पदार्थ म्हणजे काय, मग सजीवांपासून जे काही मिळणारे पदार्थ आहेत त्यांना जैविक पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ लोकर, दूध, कापड. हा, बरं मला सांगा, दूध दूध कशापासून मिळतं आपल्याला?
गाईपासून, म्हशीपासून,
गायपासून,
गाय,
बकरीपासून.
म्हशीपासून, शेळीपासून.
बरोबर बरोबर. हा, बघा मग दूध आपल्याला ज्याप्रमाणे गाय, म्हैस, शेळी असे प्राणी देतात, हे प्राणी सजीव आहेत. काय आहेत? सजीव.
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 मग ज्या बघा त्याचप्रमाणे आपल्याला कापड जे आहे ते कापड समजा कापसापासून मिळते, मग कापूस ही वनस्पती त्या सुद्धा सजीवच आहेत, बरोबर आहे की नाही? वनस्पती सजीव आहेत ना?
हो.
हा, सर्व वनस्पती आणि प्राणी सजीव या गटात येतात.
हो.
मग काही जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला वनस्पतींपासून मिळतात, तर काही पदार्थ कशापासून मिळतात? प्राण्यांपासून. मग अशा या सगळ्यांना जैविक पदार्थ असे म्हणतात. तर मग पुढे दुसरा उपप्रकार आहे अजैविक पदार्थ. अजैविक पदार्थ म्हणजे काय मग? तर सजीवांपासून मिळणाऱ्या पदार्थांना जैविक पदार्थ म्हणतात. हे झालं आपलं वनस्पतीजन्य जे काही पदार्थ आहेत किंवा अजैविक पदार्थ आहेत ते म्हणजे काय नेमकं? तर वनस्पतीपासून मिळणाऱ्या पदार्थांना, जे वनस्पतीपासून मिळतात त्यांना वनस्पतीजन्य पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ फळे, भाजीपाला, हम्म हे आपल्याला वनस्पतीपासून मिळत असतात. तर मग फळे, भाजी ह्या हे वनस्पतीजन्य पदार्थ. तर प्राणीजन्य पदार्थ, प्राण्यांपासून मिळणाऱ्या पदार्थांना प्राणीजन्य पदार्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा इथे कशाचं चित्र आहे हे दिसतंय का?
मेंढरू, मेंढर.
हा,
मेंढी आहे, त्याचे केस काढले जातात.
हा, त्या केसापासून काय तयार करतात मग?
गादी तयार करतात, वेगळं वेगळं काही.
हो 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 पण मग लोकर, लोकर काय तयार करतात?
दूध का
मेंढीपासून लोकर तयार होते. हा हा, तर इथे प्राण्यापासून आपल्याला दूध पण मिळते.
लोकर.
बघा तुमच्या घरी पण गाय असेल, म्हैस असेल. हा, तर मग पुढं अजैविक पदार्थ म्हणजे काय मग? तर हवा, पाणी, माती. हवा, पाणी, माती या पदार्थाच्या सजीवांपासून मिळत नाहीत, यांना आपण अजैविक पदार्थ म्हणतो. जे पदार्थ जे आहे ते सजीवांपासून मिळत नाहीत. आलंय का लक्षात? हा, प्राणी, वनस्पती यांच्यापासून मिळत नाही त्यांना अजैविक पदार्थ म्हणतो. त्याचप्रमाणे काही मानवनिर्मित सुद्धा पदार्थ असतात की जे मानव तयार करतो कृत्रिमरित्या, हा, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. उदाहरणार्थ थर्माकॉल. थर्माकॉल पाहिले का तुम्ही? कुठं वापरतात थर्माकॉल?
नाही माहित.
नाही. बरं, गणपतीच्या सणाच्या वेळेस त्याच्या मागे आपण एक चक्री फिरवतो बघा, अशी गोल चक्री असते.
हो.
हा, ती थर्माकॉलची बनवलेली असते. वेगवेगळे साहित्य पॅकिंग करण्यासाठी थर्माकॉल वापरलं जातं. थर्माकॉल आणि प्लास्टिक यांचा वापर केला जातो. त्याचबरोबर प्लास्टिक वापरलं जातं. हां, परंतु हे सगळे मानवनिर्मित पदार्थ आहेत आणि यांच्यापासून यांच्यापासून हे जे काही मानवनिर्मित पदार्थ आहेत यांच्यापासून, प्लास्टिकपासून, थर्माकॉलपासून काय होतं? प्रदूषण होतं. काय होतं?
प्रदूषण होतो.
हां,
प्रदूषण.
प्रदूषण होत असतं. तर मग या पदार्थांवर सरकारने बंदी आणलेली आहे. ओके, हां, मग बघा,
बोरगावात आहे पिशवी.
हो वापरतात बाळांनो, परंतु या वापरल्यामुळे प्रदूषण कसं होतं? प्लास्टिक जे काय आहे ते प्लास्टिक आपण उघड्यावर फेकतो आणि प्लास्टिक उघड्यावर फेकल्यामुळे ते जनावरं खातात किंवा जमिनीत ते लवकर कुजत नाही, त्यामुळे मातीचे प्रदूषण होत असते. बरोबर आहे की नाही? म्हणून प्लास्टिक वापरण्यावर बंदी आणलेली आहे. त्याऐवजी आपण कापडी किंवा कागदी पिशव्या वापरणे योग्य होईल. समजलंय? हां,
हो.
तर मग बघा, पुढे आपला शेवटचा विषय आहे तो म्हणजे नागरिक शास्त्र, शहरी स्थानिक शासन संस्था. बघा, मागच्या तासाला आपण ग्रामीण शासन संस्था पाहिल्या. ग्रामीण शासन संस्था कोणकोणत्या? ग्रामीण भागात काम पाहणाऱ्या, ग्रामीण भागात काम पाहणाऱ्या प्रशासन संस्था कोणकोणत्या? उदाहरणार्थ ग्रामपंचायत, बरोबर आहे की नाही? हा, पुढची गावाचा कारभार ग्रामपंचायत पाहते, तालुक्याचा कारभार पंचायत समिती आणि जिल्ह्याचा कारभार जिल्हा परिषद. तर मग इथं प्रशासनाचे हे जे काही भिन्न भिन्न स्तर आहेत, शहरी भागात सुद्धा स्थानिक शासन संस्था असतात खेड्याप्रमाणे. हा, बघा इथं तुम्हाला शासनाचे स्तर कोणते, बरोबर आहे की नाही? जसे इथे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर ग्रामपंचायतीची कार्य कोणती? ग्रामपंचायत काय काम करते आपल्या गावात? तुमच्या गावात ग्रामपंचायत काय काम करते? सांग संतोष.
काय काय कामं केली जातात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून? भाग्यश्री.
सर, आमच्या गावात पोलाला लाईट लाईट लावलेली आहे रस्त्याला सर.
बरोबर, म्हणजे विजेची सोय, आपल्या गावात विजेची सोय, रस्त्यांची सोय.
मंदिर.
महिला.
हा बरोबर.
हो.
त्याचबरोबर त्याचबरोबर विविध आरोग्य सेवा, शिक्षण आहे की नाही, हे सगळं गावामध्ये व्यवस्थितरित्या चालवण्याचं काम, त्याचबरोबर रस्ते, हे सगळं काम ग्रामपंचायतीमार्फत चालवलं जातं. तर मग ही ग्रामपंचायतीची कामे आहेत. तुम्हाला पुढे परत पंचायत समितीची कामे, अशा प्रकारे हे प्रश्न दिलेले आहेत. हे तुम्हाला मी सरावासाठी देणार आहे, त्यांचा तुम्ही व्यवस्थित सराव करायचा. हां, तर शहरी ज्या काही शासन संस्था आहेत त्या कोणकोणत्या आहेत? नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. कुठे असतात ह्या कार्यरत? नगरपंचायत शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात जी गावे असतात तिथे नगरपंचायत असते. जे पूर्ण खेडे नाही आणि शहरही नाही तेथील तेथे नगरपंचायत असते. तर नगर परिषद कुठे असते? लहान जे काही शहरं आहेत त्या ठिकाणी नगर परिषद असते. तर महानगरपालिका मोठ्या शहरांमध्ये असते, जसे मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी महानगरपालिका आहे. तर मग खाली दिलेल्या
सर, आवाज येत नाही.
हा येईल येईल आता येतो का? Okay okay okay.
Sir, अडखळत आवाज येतोय.
हो, तुम्ही तुमचे माईक म्यूट करा बाळांनो, बरोबर आवाज येईल हा तुम्हाला. हा, तर मग.